नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांचा सूप. सूपसाठी लागणारे साहित्य, मी ते शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, 5-6 शेवग्याच्या शेंगा अशा बारीक कट करून शिरा काढून घेतल्यात, 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक टोमॅटो, एक कांदा चिरून घेतलाय बारीक, 2 अशा हिरव्या मिरच्या घेतल्यात, पुदिन्याचे पानं घेतलेत, मीठ घेतलंय. पुदिन्याच्या पानाने एकदम अशी छान टेस्ट येते आणि शेंगा शिजताना त्यामध्ये त्याचं सर्व रस उतरला जातो, त्यामुळे खायला पण एकदम टेस्टी लागते. आणि आता मी इथे कुकर घेतलाय, सर्व कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये पहिले शिजून घेणार आहे. कुकरमध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्यात. आता आपण त्यामध्ये टाकूया टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, पुदिन्याचे पानं, कांदा, मिरची आणि थोडंसं मीठ टाकूया, चवीनुसार टाकायचं. आणि यामध्ये आलं पण घालणार आहोत. मी इथे 1 इंच असं आलं घेतलंय तुकडे करून. आता आपण त्यामध्ये टाकूयात पाणी. एक तांब्यावर पाणी टाकते आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. आता आपण याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. इथे बघू शकता एकदम असा छान अशा शिजलेत सर्व. आता आपण त्याला असं चाळणीने गाळून घेणार आहोत. जे असेल त्याने आपलं पाणी असं गाळून घ्यायचं. एकदम छान असा सूप आपण सूप बनवण्यासाठी कोथिंबीर, पुदिना, लसूण टाकला तर त्याचा पूर्ण रस असा यामध्ये उतरला आणि एकदम छान अशी टेस्ट येते. सर्व अशा प्रकारे चाळणीने गाळून घ्यायचं. हा शेंगांच्या राहिलेल्या साली आपण अशा व्यवस्थित तुमच्या गरम असतील तर चमच्याने असा त्याच्यातला रस सर्व काढून घ्यायचा. शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, कॅल्शियम खूप प्रमाणामध्ये आहे शेवग्याच्या शेंगांचा सूप. यामध्ये कॉर्नफ्लॉवर, तूप, तेल काहीच न वापरता एकदम असा पौष्टिक सूप बनवलाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत ऑरिगॅनो. चवीसाठी आपण थोडंसं टाकणार आहोत, आपल्या ऑप्शनला आहे, आवडेल तसे टाकायचं. इथं थोडंसं चिली फ्लेक्स टाकणार आहोत.
मीठ तर शिजताना पण टाकलं होतं, आता थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकूयात. हळद टाकायची असेल तर तुम्ही हळद पण टाकू शकता. हळदीमुळे कलर रंग येतो आणि सूप असं एकदम दिसायला छान दिसतं आणि प्यायला पण एकदम छान लागतं. आपण इथे आता थोडीशी हळद टाकणार आहोत आणि एक अशी छान उकळी काढून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी असं आपण हे सूप उकळी काढून घेणार आहोत. एकदम असं टेस्टी आणि पौष्टिक आहे, सर्वांनाच आवडेल असं शेवग्याच्या शेंगांचं सूप आहे. उन्हाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगा खूप प्रमाणामध्ये येतात, त्यामुळे शेवग्याचं सूप बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.